देवाच्या वागण्यात द्वैत आहे, थोडा इफेक्ट आहे. मी मोठ्या धाडसाने तुमच्या पुढे बोलतोय. देवाच्या वागण्यामध्ये द्वैत का आहे? देव पाहताना, न्याय करताना दोन गोष्टीचा विचार करतो. तुम्ही ऐकताय ना? एक मनाला शांतता वाटेल, समाधान वाटेल असं चिंतन मांडण्याचा मी प्रयास करतोय. देवाकडे द्वैत आहे आणि ते पाहत असताना प्रभू दोन गोष्टीचा विचार करतो. पहिला विचार देव करतो भक्त कोण आहे, आणि दुसरा विचार देव करतो दुर्जन कोण आहे. किती विचार आहे देवाकडे? दोन आहे. द्वैत का म्हणतोय मी? पहिल्या विचारात भगवान परमात्मा विचार करतात भक्त कोण आहे, आणि दुसऱ्या विचारात परमात्मा करतात दुर्जन कोण आहे. दुर्जनाची ओळख पटली, भक्ताची ओळख पटली की भक्ताला जवळीक आहे आणि दुर्जनाला लांब करतो. भक्ता राखे
पासी संहारे.
दुर्जनासे संहारे. मग परमात्मा द्वैत रूपाने पाहत असताना दोन गोष्टी पाहतो, भक्त कसा आहे, भक्त कोण आहे आणि दुर्जन कोण आहे. दुर्जन कळाला परमात्म्याला की परमात्मा त्या दुर्जनाला बाहेर करतो, बाजूला करतो, लांब करतो, किंबहुना परमात्मा त्या दुर्जनाचं निर्दळन करतो. हे भगवंताकडे असणार द्वैत आहे. चला पुढे. जीवाकडे द्वैतही नाही आणि जीवाकडे अद्वैतही नाही. तुम्ही म्हणाल कसं? जीव या संभ्रमित आहे की द्वैत काय आणि अद्वैत काय. ज्याच्याशी पटलं त्याचं पटलं, पण ज्याच्याशी पटतं त्याच्याशी पटायला नाही लागलं की त्याच्या विरोध करतो. नाही कळलं? हम्म. पेक्षा आहे का? जीवाला द्वैतही नाही आणि अद्वैतही नाही कळत. माझं आणि तुमचं पटतंय, चांगलं पटलं, माझं तुमचं खटकलं तर मी दुसऱ्याला तुमच्याबद्दल वाईट सांगणार आणि पुन्हा आपलं चांगलं झालं की त्याच्यासारखा माणूसच नाही. याचा अर्थ याला द्वैतही नाही आणि याला अद्वैतही नाही. याचा अर्थ देवाला द्वैत अद्वैत ज्ञात आहे. एकदा का दुर्जन त्याला कळाला की त्याचा निपात करतो, निर्दळन करतो आणि भक्ताला पायाशी लागतो. भगवंताचं द्वैत शुद्ध आहे. या द्वैत अद्वैतामध्ये अडकलेला जो आहे तो जीव आहे. द्वैत अद्वैतात अडकलेला आहे तो जीव आहे. आपल्याला याच्यातलं काही कळत नाही. आपण द्वैत अद्वैत अद्वैताच्या मध्ये आहे. चला पुढे. मग संतांना काय कळतं? संत द्वैतात आहेत का अद्वैतात आहेत? संतांना माहिती आहे समोरचा दुराचारी आहे, संतांना माहिती आहे समोरचा पापी आहे, समोरचा संतांना माहिती आहे समोरचा कुकर्म करणार आहे. पण संत कृपे करी उद्धार हो का दुराचारी विषयी आसक्त, संत कृपे त्वरित उद्धरती. आता ऐका, जीव द्वैत अद्वैताच्या संभ्रमात आहे. देव शुद्ध द्वैत आणि अद्वैत जाणणार आहे, भक्ताला अभक्ताला. संत या सगळ्यांच्या परे. हो का दुराचारी विषयी आसक्त, संत कृपे त्वरित उद्धरती. संतांची कृपा झाली पाहिजे. आणि संतांची कृपा झाल्यानंतर होतं काय? करी साध
हो
द्वैत अद्वैताच्या परे असणारे फक्त साधकाला निष्पाप करून त्याला ब्रह्मस्वरूपाची प्राप्ती करून देणारे संत आहेत. त्याचं जन्म मरण चुकून त्याला मोक्षपदाला नेणारे संत आहेत. त्याच्यातली जीवदशा संपून त्याला ब्रह्मपदाला नेणारे संत आहेत. त्याच्यातला अहम संपून त्याला सोहम पदावर आरूढ करणारे संत आहेत. त्याच्यातला मीपणा संपून मी वासुदेव तत्वता या बोधावर त्याला स्थिर करणारे संत आहेत. आणि मी कोणी नाही, सर्वस्व तो आहे हे जाणणारे संत आहेत. आणि म्हणून देवाही पेक्षा संतांचं पारडं काकणभर श्रेष्ठ. देवाची आणि संतांची तुम्ही तुलना करा, करा तुलना. रामेश्वर भट्टांनी एवढा विरोध श्री तुकोबारायांनी कोणी केला नाही. आणि एक लक्षात घ्या, विरोधक असल्याशिवाय आपली किंमत कळत नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तुम्ही भगवत कार्य करता त्यावेळेला, चांगलं कार्य करता तेव्हा विरोधकही तेवढे वाढतात. आणि चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि चांगल्या माणसाला विरोधक पाहिजे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पण विरोधक नसल्याशिवाय कार्याला चेतना मिळत नाही. विरोधक नसला ना तर कार्याला पुष्टी मिळत नाही. ते विरोधकाकडे पाहून तरी कार्य करण्याची उमेद आपल्याला येते. म्हणून चांगल्या माणसाला विरोधक असावे आणि रस्त्याला गतिरोधक असावे. रस्त्याला गतिरोधक नसलं की ऍक्सिडेंट होतं, ओव्हर स्पीड. ऐका, हे चिंतन बसवून आलं नाही. पूज्यश्री प्रातस्मरणीय गुरुनाम गुरु काडसिद्धेश्वरांच्या कृपा प्रसादाने जे तुमच्या ओंजळमध्ये टाकता येईल ते मी प्रयास करतोय. संतांचा विचार करण्याकरता आपण प्रवृत्त होतोय. संतांचा विचार करण्याकरता आपण प्रवृत्त होतोय. मगाचपासून मी जेवढं सांगतोय ते संत जीवन आहे. दीपाला पतंगाला माहिती आहे, दीपावर झडप घातल्यानंतर माझे पंख होरपळतील, माझं शरीर होरपळेल आणि मी मी पतंग नावाचा जो काही जीव आहे तो मी नाहीसा होईल. पण तरी सुद्धा दीपकाला आलिंगन देण्याच्या हेतूने का होईना त्या पतंगाला असणाऱ्या अज्ञानाने त्याला त्या दीपकाची दाहकता तेज न माहिती असल्या कारणाने तो दीपक तो पतंग त्या दीपकाला आलिंगन देतो, झडप मारतो, परिणाम अंग होरपळून स्वतःचं अस्तित्व संपवतो.
मी आणि माझेपणामुळे जीवरूपी पतंग त्या विषयरूपी दीपक दीपकाकडे आकर्षित झाला आणि मी माझे भुललोगा दीप पतंगा सोय. तत्वज्ञानाने आपण आपल्याला विसरलोय आणि आपल्याला आपली जाणीव करण्याकरता जे येतात त्यांना संत म्हणतात. विठ्ठल तर आपण जिथून आलो ते सांगता येत नाही, आपण जिथून आलो सांगता येत नाही. पण सिद्धांतवाद मांडत असताना संत म्हणतात एक निष्कर्षाकडून आपण कुठून आलो हे जाणता येत. भोगे जाणीजे बोला केले मागील कर्म. मागचं कर्म जे काय आहे त्या मागच्या कर्माने आता जो आपल्याला उपभोग येतोय, आता जो आपण भोग भोगतोय त्याच्याने मागचे कर्म काय केले असतील हे जाणायचं. बरं, आपण कुठून आलो नाही माहिती मला. बरं, एक लक्षात घ्या, कदाचित तुमचं आमचं जीवन मागच्या जन्मी जे कर्म झाले त्यांनी आपलं मिळालंय. देव परमात्मा भक्ता करता अवचित उडी घालतो आणि भक्ता करता प्रागट्यकरण परमात्म्याचं होतं. ऐका, देवाच्या अवतार कार्यामागे भक्ताचं रक्षण करणं हा एक गुणधर्म आणि भक्ताच्या रक्षणाकरता जो प्रसंग येईल त्या प्रसंगाला सामोरी जाणं हे भगवंताचं कर्तव्य. मग ज्या स्तंभाकडे बोट दाखवलं ते काही नियुक्त नव्हतं की ह्या स्तंभातून तो बाहेर येणं, पण भक्ताच्या रक्षणाकरता जो प्रसंग पुढे उद्भवेल त्या प्रसंगाला अनुसंधान करून तसं तसं अवतार घ्यावा, रूप घ्यावं हे भगवंताचं मुख्य कार्य आहे. मग प्रल्हादजी कोणत्या स्तंभाकडे बोट दाखवतात देवाला माहिती नव्हतं, पण ज्या बोट ज्या स्तंभाकडे बोट दाखवलं तिथून त्याला यावं लागलं. प्रल्हादा कारणे नरहरी स्तंभी गुरुगुरुशी. चला पुढे. रसातळाला गेलेल्या पृथ्वीला तिथून वर आणण्याकरता जे वर आहार रूप धारण करायचं होतं ते त्या प्रसंगाला भगवान परमात्म्याने काय केलं, अवधान ठेवलं आणि तसं स्वरूप धारण केलं. विठ्ठल विठ्ठल. बोला पुंडलिक श्री ज्ञानदेव पंढरीनाथ घोड्याच्या तोंडाचा एक असुर होता, त्याचं नाव काय होतं? त्याला मारण्याकरता प्रभूला घोड्याचंच रूप धारण करावं लागलं, शीश घोड्याचंच लावावं लागलं. प्रसंग असा, त्याच्याबरोबर युद्ध करताना परमात्मा थकला आणि थकले आणि त्याला असं वर होता, तुला तुझ्याच स्वरूपाचा कोणतरी मारू शकतो, अन्यथा नाही. परमात्माने धनुष्य घेतलं, त्याच्या समोर ठेवलं, धनुष्यावर आपलं डोकं ठेवलं आणि भगवान त्याला म्हणाला, मी जरा विश्राम घेतो. आणि विश्राम घेण्यासाठी प्रभूंनी काय करावं, मान त्या धनुष्यावर ठेवावी, तिकडनं भ्रमर यावा आणि त्या भ्रमराने ती धनुष्याची प्रत्यंचा तोडावी, तिने देवाचं शिर उडावं आणि देवाला पुन्हा ते घोड्याचं शिर लावावं आणि मग परमात्म्याने त्या असुराचा निपात करावा. याचा अर्थ भक्ताचं रक्षण करण्याकरता परमात्म्याने समय सूचकता ठेवून निर्माण झालेल्या परिस्थितीला तोंड देण्याकरता परमात्म्याने ते ते कर्म, ते ते क्रिया, ते ते कार्य करावं. ठीक आहे. संत कशा करता येतात, संत का आले, बरे लक्षात घ्या. एकदा तुकोबारायांना विचारलं किंवा संतांना विचारलं, तुम्ही आलात कुठं? संत म्हणतात, देशवेश नोहे माझा,
सहज फिरत
सहज फिरत आलो. देश नाही, वेश नाही, सहज आलो. कशा करता आले? उद्धराया आलो वाटा, खरा खोटा निवाडा. खरं आणि खोटं काय आहे याचा निवाडा करण्याकरता येतात ते संत. संतांच्या असंख्य व्याख्या तुमच्या पुढे प्रगट करेन. बुद्धीमध्ये जरा नोटपॅडवर नोट करा. उद्धराया आलो दीनजना, दीनजनाचा उद्धार करण्याकरता आले ते संत. वाटा उजळण्याकरता आले ते संत. संतांचा मार्ग जो वेदगर्भित आहे, त्या वेदगर्भित मार्गावर अविचाराचा कचरा पडला आणि त्या अविचाराचा कचरा पडल्यानंतर संत स्थिती, संत अवस्था याच्याकडे पाहण्याचा कलियुगात मार्ग लोकांचा दृष्टिकोन चुकला. तो अविचारांचा कचरा झाडण्याकरता जे येतात ते संत, झाडू संतांचे.
संतांचे मार्ग.
चला, तुम्ही आम्ही सन्मार्गाला जात नाही, तुम्ही आम्ही आडमार्गाला जातो. आडमार्गाला गेलेल्या जीवाला पुन्हा सन्मार्गाला आणण्याकरता येतात ते संत. जीवाला प्रभूची ओळख स्वतःहून होऊ शकत नाही. जीवाला परमात्म्याची ओळख स्वतःहून होऊ शकत नाही. त्या जीवाला परमात्म्याची ओळख पटवून देण्याकरिता जे येतात त्यांचं नाव आहे संत.
अज्ञानाची निवृत्ती करून ज्ञानज्योत, ज्ञानप्रकाश घेऊन येतात ते संत. जीवाला तू वेगळा कोणी नाहीस, चिदानंद रूपम शिवोहम शिवोहम, तूच तो आहेस, या प्रचितीवर आरूढ करून मोक्षपद सुलभ करणारे ते संत. ऐका, एखाद्या साधकाला किंवा एखाद्या जीवाला त्याच्याच व्यवहारातून सांगणारे आणि सहज बोलणे हितोपदेश करुणी सायास शिकविती. हा. आम्ही बारीक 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 बारीक
बारीक बारीक बारीक बारीक बारीक बारीक.
करू हातावर बारीक, करू हातावर बारीक. आम्ही बारीक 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 बारीक. आम्ही
बारीक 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 बारीक.